नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे तुमच्या भागात किती कांद्याचे बाजारभाव आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा. तुमच्या बाजारपेठेमध्ये किती कांद्याचे बाजारभाव चालू आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता, पुणेमध्ये आहे 1500 रुपये भाव, त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये आहे 1200-1300 रुपये भाव, त्याचप्रमाणे चाळीसगावमध्ये आहे 800 ते 1000 रुपये भाव, वसईमध्ये आहे 1100 ते 1500 रुपये भाव, मंगळवेढामध्ये आहे 700 ते 1100 रुपये भाव, कामठीमध्ये आहे 1300 ते 1500 रुपये भाव, बारामतीमध्ये आहे 900 ते 1200 रुपये भाव, कल्याणमध्ये भाव आहे 1400 1500 रुपयापर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये 1200 ते 1400 रुपये कांद्याचे भाव आहे. येवलामध्ये 900 ते 1200 रुपये कांद्याचे भाव आहे. तुमच्या भागामध्ये कांद्याचे किती भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले नसेल अशांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुमच्या भागातील कांद्याचे भाव सर्व तालुक्यातले आणि सर्व बाजारपेठेतील बाजारभाव आता आपण इथे बघणार आहोत. तर तुमच्या भागामध्ये किती भाव आहे बघू शकता की येवला आंदरसूरमध्ये आहे 800 ते 1200 रुपये, लासलगावमध्ये कांद्याचे भाव आहे 1100 ते 1500 रुपये, लासलगाव विंचूरमध्ये कांद्याचे भाव आहे 1100 ते 1300 रुपये, मालेगावमध्ये भाव आहे 900 ते 1500 रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे सिन्नरमध्ये भाव आहे 1000 रुपये ते 1300 रुपये. त्याचप्रमाणे भाव आहे नायगावमध्ये 800 ते 1200 रुपये, पैठणमध्ये आहे 900 ते 1200 रुपये, संगमेश्वरमध्ये 800 ते 1500 रुपये, नांदवडमध्ये आहे 1000 ते 1500 रुपये, मनमाडमध्ये आहे 1100 ते 1300 रुपये. तुमच्या भागामध्ये कांद्याचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या पुढचा बाजारपेठ आहे चांदवड. चांदवडमध्ये आहे 1000 ते 1500 रुपये. त्याचप्रमाणे मनमाडमध्ये 1100 1300 रुपये, पिंपरी वसंतमध्ये 1100 ते 1800, पिंपळगाव साखरखेडामध्ये 900 ते 1500 रुपये, भुसावळमध्ये आहे 1000 ते 1200 रुपये, गंगापूरमध्ये आहे 1000 ते 1200 रुपये, वैजापूरमध्ये आहे 900 ते 1200 रुपये, रामटेकमध्ये 1200 ते 1400 रुपये, देवळामध्ये आहे 1200 ते 1300 रुपये, नागपूरमध्ये आहे 900 ते 1200 रुपये. त्याचप्रमाणे नागपूर कारंजामध्ये आहे 1100 ते 1400 रुपये कांद्याचे भाव आहे. ते गुणवत्तेवर आधारित कांद्याचे भाव आहे. तुमच्या भागामध्ये कांद्याचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.